नमस्कार, Thane Liveमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव मॅडम यांचा आज वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज ठाणे शहरामध्ये विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आणि आता आपण तीन हात नाका येथील वाहतूक विभागाच्या कार्यालयात आहोत आणि वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांना, व्हॉलेंटियर्सना आज हेल्थ किटचं वाटप जे आहे ते शिवसेनेच्या माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव मॅडम यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. त्यांच्या कार्यकर्ता, शिवसेनेच्या महिला आघाडीच्या अनेक महिला त्यांना इथे वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज संपूर्ण दिवसभर ठाणे शहरात विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव मॅडम यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि आता ठाण्यातील वाहतूक विभागाच्या कार्यालयात सध्या आपण आहोत आणि इथेही आपण बघू शकतो उपायुक्त कार्यालय येथे वाहतूक शाखा तीन हात नाका येथे आपण आहोत आणि वाहतूक पोलीस व ट्रॅफिक वॉर्डनला आज हेल्थ किटचं जे आहे ते वाटप करण्यात येणार आहेत. आणि थोड्याच वेळात ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक विकास रेपाळ हे देखील या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि संपूर्ण मोठ्या प्रमाणात त्यांचे कार्यकर्ते आपल्याला या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत. आणि थोड्याच वेळात माजी नगरसेवक विकास रेपाळ हे देखील या ठिकाणी दाखल होणार आहेत. आणि आज संपूर्ण आज वाढदिवसाचा जो दिवस आहे तो विविध सामाजिक उपक्रम राबवत जो आहे तो साजरा केला जाणार आहे. ठाण्यातील तीन हात नाका येथील वाहतूक विभागाच्या कार्यालयात आपण आहोत आणि इथेही विविध सामाजिक उपक्रम राबवत सोबतच जे वाहतूक कर्मचारी कायमच ठाणेकरांना सेवा बजावत असतात आणि ठाणे शहरातली वाहतूक व्यवस्था सुरळीत राहावी यासाठी प्रयत्न करत असतात, त्या सर्व वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांना हेल्थ किटचं वाटप जे आहे ते आज करण्यात येणार आहे आणि थोड्याच वेळात या सुंदर अशा कार्यक्रमाला जी आहे ती सुरुवात होणार आहे.
शिवसेनेच्या महिला आघाडीच्या अनेक कार्यकर्ता असतील त्या देखील या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. दिवसभरात विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. त्यातच ठाणे शहरामध्ये वाहतुकीची सेवा बजावणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांची आरोग्य व्यवस्था सुरळीत राहावी यासाठी आपण बघू शकतो हेल्थ कॅम्पचा, सॉरी माफ करा, हेल्थ किटचं वाटप जे आहे ते करण्यात येणार आहे. आणि सालाबादप्रमाणे यंदाही आपला वाढदिवस जो आहे तो सामाजिक उपक्रम राबवत नम्रता भोसले जाधव मॅडम साजरा करणार आहेत. नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत.
नातेवाईकांच्या सोबत. पण आज पहिल्यांदा पक्षाच्या अशा कुठल्या कार्यकर्त्यांना नाही, पण तरी देखील एक पोलिसांचं 24 तास ट्रॅफिकचे पोलीस जे रस्त्यावर उभे राहून काम करणारे आहेत, अशा पोलिसांना की काहीतरी हेल्थ केअर किट असं देण्यासाठी ते स्वतःहून या ठिकाणी आलेले आहेत.
ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांचा आज वाढदिवस आणि यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे शहरामध्ये वाहतूक विभागाचे जे कर्मचारी आहेत त्यांना आरोग्य किटचं वाटप करण्यात येत आहे.
तर मी सर्व ट्रॅफिक पोलिसांना प्रथमतः त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी टाळ्या वाजवण्याचे आवाहन करतो. ताई, आमच्या सर्व ट्रॅफिक पोलिसांच्या वतीने आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. आणि मी DCP साहेबांना विनंती करतो की रस्ता सुरक्षा अभियान आमचं जे आहे त्याचं एक सन्मान चिन्ह देऊन ते आपला या ठिकाणी सत्कार करतात. तसेच एक पुष्पगुच्छ देखील आमच्या वतीने आम्ही आपल्याला देत आहोत. धन्यवाद ताई. मी DCP साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी ते बोलतील.
टीका करणारे भरपूर असतात, वाहतूक पोलीस असं, वाहतूक पोलीस तसं, पण ताईंचे आभार मानतो की जे आमचे वाहतूक पोलिसांचे काम करतात त्यांच्याप्रती आपण आपले संवेदना आपल्या किटमार्फत आपण व्यक्त करतात. मी आपल्याला खूप खूप आभारी आहे आणि परत आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
वाढदिवसाची जी सुरुवात असते ती मला असं वाटतं एक आम्ही नेहमी सामाजिक उपक्रमातूनच करतो, कारण शेवटी आम्ही राजकारणी ज्या वेळेला असतो त्यावेळेला फक्त निवडणुकांचे 8-10 दिवस साहेब सोडले तर आम्ही समाजकार्यच करत असतो. त्याच्यामुळे वाढदिवस जो असतो तो समाजासाठी एक प्रेरित असतो, समाजासाठी समर्पित असा असतो. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मी आणि आमची टीम पूर्ण आमच्या महिला मंडळाची, तर आम्ही ठरवलं की यावर्षी काय करू, कारण पाऊस लवकर सुरू झालेला आहे आणि पाऊस लवकर सुरू झाल्यामुळे अचानकपणे जो काही अवेळी आलेला पाऊस असतो त्याच्यामध्ये रोगराई पसरली जाते. आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं तुम्ही वाहतूक पोलीस जे आहात ते अगदी ऊन वारा पाऊस अगदी कितीही वादळ असू दे वारे असू दे तरी तुम्ही तुमची जागा कधी सोडत नाही आणि तुमच्यामुळे ही पूर्ण वाहतूक जी आहे ती सुरळीत राहते. आज संपूर्ण मोठ्या प्रमाणावर जे मेट्रोचं जाळं या ठाण्यात पसरत आहे त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं जे योगदान आहे या वाहतूक पोलीस शाखांचं आहे. त्याच्यामुळे ज्या वेळेला ठाणा आपण बघतोय की एक चांगलं डेव्हलप्ड सिटी होत आहे तर त्या डेव्हलप सिटीमध्ये खारीचा वाटा हा वाहतूक पोलीस शाखेचा आहे आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर मला यावेळेला असं वाटलं की आपण आपला वाढदिवस का नाही तर ह्यांच्या सोबतच साजरा केला पाहिजे आणि त्यासाठी मग आपण एक छोटं हेल्थकेअर किट तयार केलं आहे ज्याचा वापर तुम्ही सर्वांनी करावा अशी मी तुम्हाला विनंती करते, कारण त्याच्यामध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टीचा आम्ही विचार करून तुम्हाला ते हेल्थकेअर किट आमच्या सर्व महिला मंडळाच्या मार्फत तयार केलेलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही ते वापरा, कारण आपल्याला पुढचे येणारे 4 महिने आपल्याला तर ऊन वारा पाऊस असला तरी तुम्हाला तिथेच दटून उभं राहायचं आहे. जसे आमचे सैनिक उभे असतात त्या बॉर्डरवर आणि आपल्या सीमेवर, त्याच पद्धतीने तुम्ही हे जे काय आपल्या भारताच्या आतले जे युद्ध असतात, जे वाहतूक युद्ध लढत असतात, तर तसेही तुम्ही योद्धा आहात. आणि मग आपले ट्रॉफिक वॉर्डन असू दे किंवा आपले वाहतूक शाखेचे सर्व पोलीस, म्हणजे अगदी मोठ्या अधिकाऱ्यांपासून अगदी लहान अधिकाऱ्यांपर्यंत प्रत्येकाचे आम्ही आभार व्यक्त करतो आणि या आभाराच्या माध्यमातून मी हा वाढदिवस तुमच्यासोबत साजरा करू इच्छिते आणि त्याबद्दल मी उपायुक्त साहेब शिरसाट साहेबांचं पण आभार व्यक्त करते, भोसले साहेबांचा आभार व्यक्त करते, आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांचा आभार व्यक्त करते की तुम्ही मला सहकार्य केलं याबद्दल आणि मला ह्या वाहतूक पोलीस शाखांमध्ये वाढदिवस साजरा करून देण्याची जी काही मला तुम्ही संधी दिली त्याबद्दल तुमचे देखील आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की ताईंच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व शपथ घेऊयात की आजपासून आपण सर्व प्रत्येक इथं 40 एक आपले कार्यकर्ते आलेले आहेत, फक्त 10 जणांना सांगायचं की वाहतुकीचे नियम पाळा,
दररोज
तोंड वाकडं करून चालणार नाही.
घर आबाधित ठेवायचं असेल तर घरापासून सुरुवात सोसायटीपर्यंत गेलं पाहिजे. आपलं घर, आपलं प्रांगण, आपली सोसायटी सुरक्षित तर आपण सुरक्षित, आणि आपली सोसायटी सुरक्षित तर आपला आजूबाजूचा परिसर सुरक्षित, आपला आजूबाजूचा परिसर सुरक्षित तर आपलं शहर सुरक्षित. ठाणं सुधारायचंय आपलं कर्तव्य आहे, तुमचं माझं आपलं सर्वांचं हे कर्तव्य आहे. मी एकट्याने वाहतूक नियमन पाळून चालणार नाही, पण सुरुवात करायला काय जातं? या अनुषंगाने आपण सर्वांनी उभं राहा एकदा. छातीवर हात ठेवायचा, ठेवला. आपण बोला. मी आजपासून वाहतूक नियमाचं स्वतः पालन करेल आणि दुसऱ्यालाही
मी आजपासून वाहतूक नियमांचं स्वतः पालन करेल आणि दुसऱ्यालाही
वाहतूक नियमाचं पालन करण्याचं
वाहतूक नियमांचं पालन करण्याचं आग्रह धरेल.
आग्रह धरेल.
धन्यवाद.
आणि आता आपण केक कापून घेऊया. सलमान खानचा एक पिक्चर होता ना, एकाला मदत करा, दुसऱ्याला मदत करा, तिसऱ्याला मदत करायला, असं आम्ही एकमेका सहाय्य धरू अवघे धरू सुपंथ. केक कापून घ्या.
ताई, मी खूप बाजूला गेलो,
इकडे मॅडम, मॅडम इकडे. अरे लेडीज पोलीस इकडे या. त्यातलं एक बाईट ताईंना द्यायचं. वरती या, वरती वरती या, वरती तुम्ही द्या त्यांना पहिला.
तुला लेट झाली तू.
कल पे घ्या. तुम्ही त्यांना एक बाईट द्या. धन्यवाद, thank you.
Sorry मित्रा, थोडा मित्रा.
या सर, या वरती या. साहेबांना पहिला बाईट द्या. आता या कार्यक्रमाच्या निमित्त आज आपल्याकडे जे हेल्थ केअर किट आलेलं आहे,
बोल बोल. ठाणे वाहतूक विभाग कार्यालय,
त्या बाजूने येऊ द्या.
मी ताईंना विनंती करतो की सर्व पोलीस अंमलदार या बाजूने येतील आणि या बाजूने बाहेर जातील.
ठाणे वाहतूक विभाग कार्यालय. काय काय
सर्व पोलीस अंमलदार एक एक लाईन मध्ये या.
गाडी कुठे दिली मला? मी व्याजात जाणार.
पहिले प्रातिनिधिक स्वरूपात चार चार पाच अंमलदार या, चार पाच.
चालू पण
4-5 वार्डन या पाठीमागे आणि 4-5 या. हा घ्या ताई.
कधी सांगतो?
लक्ष्मी अवघडे.
थांब जरा 2 मिनिटं, फोन बोलतो, थांब, लाईव्ह येतो.
3 पेट्रोल पंप या ठिकाणी असतात असतात असतात. काल तर नव्हतं. अश्विनी मोहन सूर्यवंशी. आता ट्रेंडवर असणार आहे ते दोघी जणी महिला. या ताई.
2 मिनिटं.
हा, हे. अशोक चव्हाण. सुंदरसिंग वसावे. दत्तात्रय, बघा माझ्या वडिलांचंच नाव आलंय. करणार ना आता. 1.5 वर्षाचा असेल तर 1.5 वर्ष.
आपण पाहू शकतो ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त अहोरात्र ठाणे शहरामध्ये सेवा देणाऱ्या सर्व वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांना, व्हॉलेंटियर्स आपण बघू शकतो हेल्थ किटचं वाटप जे आहे ते त्यांच्या माध्यमातून करण्यात येते.
तब्येत वाढेल पण आमचे सतर्क आहेत, कॅमेऱ्याला टॉर्च लावूनच आलेले आहेत.
विविध सामाजिक उपक्रम राबवत नम्रता भोसले जाधव मॅडम आपला वाढदिवस जो आहे ते साजरा करताना आपल्याला पाहायला मिळतात.
तुमच्या वाढदिवसाला सनस्क्रीन पण सनस्क्रीन
ऑक्टोबरमध्ये गरजेचं आहे, ऑक्टोबरमध्ये गरजेचं आहे.
पण मी पहिल्यांदा बघितलं बरं का ते. हे असं कोणतरी कोण आले तरी देतंय.
शिव्या देणारे सगळे.
ते आतमध्ये गाड्या पार्किंग करतात ना.
What happen?
हो, युनिफॉर्म आणतात.
आपण पाहू शकतो वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी हेल्थ केअर किटचं वाटप जे आहे ते आपण बघू शकतो नम्रता भोसले जाधव मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात येत आहे. आणि आताच आपण बघू शकतो केक कापून हा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे आणि येणाऱ्या
आता शिल्लक राहिलेले ते आम्ही आमच्या ऑफिसमध्ये ठेवतो.
पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती.
नंतर जे आहे ते पोलिसांना वाटतं. धन्यवाद.
घे. जरा पकड, फोन पकड, फोन पकड.
हां, बोला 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 फास्ट.
मॅडम, आज आपला वाढदिवस आहे. आपल्या वाढदिवसानिमित्त वाहतूक विभागातील जे कर्मचारी आहेत, ट्रॅफिक वार्डन आहेत, यांना हेल्थ केअर किटचं वाटप केलेलं, काय सांगाल?
कसं आहे की आता मान्सून हे थोडं लवकर सुरू झालेलं आहे मेच्या 15 तारखेपासून आणि माझा वाढदिवस आज 3 जूनला. त्याच्यामुळे मला असं वाटलं की जे कोणी सर्व आपली लोकं आहेत जी रस्त्यावर उतरून काम करतात, आपल्याला सुरक्षा देण्याचं काम करतात, तर त्यांच्याकरता आपण हा वाढदिवस समर्पित केला पाहिजे, जेणेकरून या मान्सूनमध्ये त्यांना त्या गोष्टीचा उपयोग होईल. तर मग आम्ही आमच्या पूर्ण महिला आघाडीच्या आमची जी महिला मंडळ आहे त्या सर्वांनी मिळून ठरवलं आपण एक हेल्थ किट देऊ, कारण ही लोकं दिवसभर दिवस रात्र उभी असते. तर त्याच्यामध्ये आपण एक आधी क्रॉस पर्स दिलेली आहे, ज्याच्यामध्ये सॅनिटायझर आहे, त्याच्यानंतर डेटॉल आहे, डेटॉल लिक्विड, डेटॉल सोप, त्याच्यानंतर आपण कॅन्डिड बी, ते फर्स्ट एडचं पूर्ण किट, कारण तुम्ही बघितलं असेल की त्या ठिकाणी उभं राहून बरेच वेळेला त्यांचे काही ना काहीतरी छोटे मोठे अपघात पण होत असतात, पण त्यासाठी एक फर्स्ट एडचं पूर्ण किट आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. अशा सर्व स्वरूपाचं आपण हँड ग्लोव्ज, मास्क, N90चे, कारण एवढं वाहतुकीमध्ये त्यांना खरंच खूप बरेच आपले वाहतूक कर्मचारी ज्यांना श्वसनाचे विकार होतात, कारण आपलं कर्तव्य बजावत असताना, तर आम्ही त्यांच्यासाठी एक ह्या सगळ्या गोष्टी किट विचार करून ठेवलेल्या आहेत. महिलांच्या किटमध्ये आपण सॅनिटायझर पॅड्स पण दिलेले आहेत आणि अशा पद्धतीने मला असं वाटतं वाहतूक शाखेकरता आपण हा छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता.
मॅडम, आज वाढदिवस आहे, काय नवीन संकल्प? कारण अनेक आपले उपक्रम सुरूच असतात, पण एक वेगळा असा संकल्प काय असणार?
संकल्प काहीच नाही, आपण गेले इतके वर्षात जे काम करत राहिलो आहे त्याचं एक परत त्याच जोमाने पुन्हा एकदा येणाऱ्या वर्षात काम करत राहणार ठाण्यासाठी आणि माझ्या प्रभागासाठी जे योग्य असेल आणि जे विकास कामं असू दे, मग आमच्या सामान्य लोकांच्या अडचणी असू दे, ज्या इतके वर्ष करत आली ते या वर्षात देखील जोमाने करण्याचा, जास्तीत जास्त जोमाने करण्याचा प्रयत्न करणार.
अरे, वाढदिवसच त्यांचा आहे. सत्कार मूर्ती आहेत ते. आता माझी हाईट जास्त तर काय
तू ते घे ना, ती सेल्फी स्टिक आणायला पाहिजे.
हे सगळ्यांना कनेक्ट होणार का?
सर, आज मॅडमचा वाढदिवस आहे.
वायंगणकर.
यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन केले. वाहतूक विभागात देखील हेल्थ केअर किटचं वाटप केलेलं आहे. काय सांगा?
माझ्या सहकारी सौ नम्रता भोसले जाधव या खऱ्या अर्थानं प्रभागामध्ये माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय खासदार नरेश म्हस्के साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कायमच समाजकार्य करत असतात. अनेक उपक्रम हे आम्ही एकत्रच करत असतो, कारण आम्ही समाजासाठी काहीतरी देणं लागतो ह्या भावनेतून नेहमीच उपक्रम करत असतो. आज खरं तर त्यांचा वाढदिवस आहे. काल एक प्रभागामध्ये आमच्या दुःखद अशी घटना घडल्यानंतर अनेक कार्यक्रम आम्ही कॅन्सल केले, परंतु हे जे काही सामाजिक उपक्रम आहेत, जसं आज इथल्या ट्रॅफिक वॉर्डन्स असतील, ट्रॅफिकचे कर्मचारी असतील, यांना एक सुरक्षा किट देणं, त्याचबरोबर आता माझ्या ऑफिसला देखील आता ज्या घरकाम करणाऱ्या महिला आहेत त्यांना हेल्थ किट देणं, त्यांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करणं, असे देखील कार्यक्रम आहेत. या सगळ्या उपक्रमातून मला वाटतं समाजाला काहीतरी देणं आपण लागतो आणि ते देण्याचा प्रयत्न आम्ही वर्षभर तर कार्यक्रमांच्या स्वरूपात करतच असतो, परंतु आज वाढदिवस आहे, काहीतरी एक चांगला संकल्प घेऊन, चांगलं उद्दिष्ट समोर ठेवून हे उपक्रम नम्रता मॅडमच्या माध्यमातून या ठिकाणी राबवले जातात. मी त्यांना कायमच सुयश चिंतितो आणि त्यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो.